माझं नाव दीपाली वीरेंद्र पाटील. स्वतः आधी कॉलेजवरती लेक्चरर होते, पण आता मी स्वतः घरी ट्युशन घेते. माझी मुलगी फिफ्थ स्टँडर्डला आहे. तर सर, आधी तुमचं अभिनंदन, कारण तुमचं मी जवळजवळ 4 डिसेंबर पासून मी स्वतः म्हणजे ट्युशनची वेळ ऍडजस्ट करून तुमची लेक्चर मी सगळी अटेंड केली. अतिशय सर, अतिशय मोटिवेट तर होतीच होती, इन्स्पायर होती. आणि म्हणजे मला सांगायला अतिशय आनंद होतो की म्हणजे माझ्या मुलीचा मला स्टडी घ्यायला होत नाही, पण तुमच्या लेक्चरमुळं ती स्कॉलरशिपची जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये पण तिनं चांगला स्कोअर केला. हे अतिशय मला म्हणजे खूपच मला एक हे झालं मुलीसाठी. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सर, तुम्ही हे जे कमी म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी जी ही कमी फी ठेवलेली आहे, त्यामुळं बऱ्याच म्हणजे त्या गोष्टीचा एक आम्हाला भरपूर फायदा झाला. आणि तुमच्या ज्या टिप्स होत्या, काही मॅथच्या होत्या किंवा टाइम मॅनेजमेंट म्हणा किंवा पिरियडिक टेबल, मला त्या माझ्या मुलांना देता आल्या, त्याबद्दल तुमचं सर धन्यवाद. तुमची अशीच प्रगती हो आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन मिळो, हीच देवा ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद sir.
Okay, thank you, thank you. खूप छान. येस.